Hyderabad road बलकरचा टायर फुटून अपघात झाल्याने 3 जणांचा जागीच मृत्यू झाला होता. ही घटना ताजी असतानाच काल रविवारी रात्री अक्कलकोट रोड कुंभारी टोलनाक्याजवळ एका मद्यधुंद ST चालकाने एक कार, एक बलकर, एक दुचाकी व एका आयचरला धडक दिली. याबाबत अधिक माहिती अशी की सोलापूर शहराला लगत असलेले कुंभारी टोलनाका या ठिकाणी काही वाहन टोल देण्यासाठी थांबले असता सोलापूर ते अक्कलकोट जाणारी ST क्रमांक MH 13 CU 7903 हे ST पाठीमागून धडक दिल्याने 6 ते 8 जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. सदर अपघात एवढा भीषण होता की सुमारे 3 ते 4 वाहन एकमेकाला धडकले असून घटनास्थळ नागरिकांची मोठी गर्दी झाल्याची माहिती मिळत आहे आणि पोलीस देखील घटनास्थळी दाखल झाले असून जखमींना सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी पाठवण्यात आलं आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.
Indian Times News.